बाबा, कशाचा एवढा विचार करताय?
मला माझ्या हक्काचं घर कधी मिळणार रे?
गृहनिर्माण विभागानं उर्वरित गिरणी कामगारांसाठी नवीन निर्णय घेतलाय. प्रलंबित पात्र गिरणी कामगारांच्या घरांचा प्रश्न सोडवण्यासाठी एन टी सी, त्याचप्रमाणे खाजगी गिरणीच्या जमिनी तसंच ठाणे जिल्ह्यातली शासकीय जमीन सरकारनं म्हाडाला उपलब्ध करून दिली आहे. आणि याच ठिकाणी सरकार जवळपास एक लाख घरांची निर्मिती करत आहे. बाबा, आपल्या घराचं स्वप्न आपल्यापासून फक्त एक पाऊल दूर आहे.
आता मला विश्वास वाटतोय, महाराष्ट्र शासनामुळं मला माझ्या हक्काचं घर मिळेल.
गृहनिर्माण विभाग, उर्वरित गिरणी कामगारांच्या घराचं स्वप्न लवकरच होणार साकार.